पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नवीन संकट. शून्य ते तीन लाखापर्यंत पीक कर्जावरील व्याज शेतकऱ्यांकडून धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती बँककडून जबरदस्तीने वसुली सुरू करण्यात आली आहे. यामुळे शेतकरी नाराज आहेत. संबंधित बँकेकडे पीक कर्जावरील व्याज आकारणीबाबत कोणतेही परिपत्रक नाही, जीआर नाही, तरी वसुली का केली जाते आहे असा सवाल शेतकरींकडून विचारला जात आहे. या संदर्भात प्रकाशा येथील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते हरिदत्तू पाटील यांनी दिलेली मुलाखत. Emarathi News, Raju Sali.
Maharashtra शासन आणि केंद्र शासनाचा शेतकऱ्यांच्या बाबतीतला एक निर्णय आहे तो असा की एक रुपयापासून ते तीन लाखापर्यंतचे जे कृषी कर्ज आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकार-, प्रकारचं व्याज घेऊ नये. असं असताना प्रकाशा विविध कार्यकारी सहकारी सोसायटी जी धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमार्फत कर्ज घेऊन आम्हाला वितरित कर्ज वितरित करते, गेल्या चार पाच वर्षापासून ह्या नियमाप्रमाणे वसुली चालू होती आणि फक्त मुद्दल रकमेचाच वसूल संबंधित सोसायटी आमच्याकडून घेत होती. परंतु ह्या वर्षी संबंधित सोसायटीचं म्हणणं असं आहे की बुवा आम्हाला साडेसहा टक्के व्याज दराने आपल्याकडून व्याज घ्यायचं बँकेने आदेशित केलेलं आहे. या बाबतीत बँकेला विचारणा केली असता बँक तोंडी म्हणते की आम्ही साडेसहा टक्के शेतकऱ्यांच्या मुद्दल रकमेवर व्याज आकारू, परंतु प्रत्यक्ष शासनाचा असं धोरण आहे की एक रुपयापासून ते तीन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला व्याज शासन अदा करतं आणि ते व्याज शासन वेळोवेळी बँकांना भरणा करतं. त्यामुळे बँकांनी हे व्याज आकारू नये असे निर्देश आहेत. या बाबतीत विधानसभेमध्ये आत्ताचे वित्तमंत्री आणि तत्कालीन वित्तमंत्री अजितदादा, सुदैवाने दोन्ही वेळेस अजितदादा होते, यांनी घोषणा देखील केलेली की शेतकऱ्यांवर व्याज आकारलं जाणार नाही, शेतकऱ्यांचे व्याज महाराष्ट्र शासन भरेल. असं असताना धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती बँक मोगलाईसारखा कुठलाही आदेश काढते आणि शेतकऱ्यांकडून काही अवाजवी प्र-, प्रमाणे व्याज आकारणी करून व्याज वसूल घेत आहेत. अशा परिस्थितीत जर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही आपला मुद्दल रकमेचा भरणा नाही करणार, तर त्यांचं म्हणणं असं पडलं की एक एप्रिल पासून आम्ही आपल्याला साडेबारा टक्के व्याज दराने व्याज आकारू. वास्तविक महाराष्ट्रामध्ये इतर जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या आहेत, आपल्याला लागूनच जळगाव असू द्या, अजून इतर जिल्ह्यात फक्त मुद्दल रकमेची वसुली घेत असताना फक्त धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती बँकच का शेतकऱ्यांकडून या साडेसहा टक्के व्याज दराने व्याज आकारून कृषी कर्जाचा भरणा घेत आहे. या बाबतीत सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शहादा यांच्याकडे देखील आम्ही तक्रार केलेली आहे. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था nandurbar यांच्याकडे आणि बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि चेअरमन विकास सोसायटी प्रकाशे या शेवगा ठिकाणी आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. परंतु आता मार्च एंडिंग तीन दिवसावर येऊन ठेपली. तीन दिवसाच्या आत त्यांना वसूल करायची गरज आहे, आम्हाला कर्ज भरायची गरज आहे. जर समजा हा वसूल ह्या तांत्रिक अडचणीमुळे जर भरला गेला नाही तर शेतकऱ्यांना कारण नसताना बारा टक्के व्याज दराचा भुर्दंड एक एप्रिल पासून द्यावा लागेल. तर या बाबतीत nandurbar जिल्ह्यातून जेवढे लोकप्रतिनिधी धुळे व म्हणजे धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले आहेत त्यांचीही देखील ही नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही आमच्या आमच्या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तिथे संचालक मंडळात सदस्य आहात, तर आपण या विषयाची वाचा फोडली पाहिजे आणि शहानिशा करून तात्काळ शेतकऱ्यांच्या बाबतीतला महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे की व्याज आकारू नये, एक ते एक रुपयापासून ते तीन लाखापर्यंतच्या तो निर्णय लागू केला पाहिजे, जेणेकरून यामुळे संस्थांच्या वसुलीवर देखील अनिष्ट परिणाम होणार नाही. जर व्याज आकारलं तर शेतकरी संभ्रमावस्थेत बँकांना आणि संस्थांना वसुली देणार नाही, त्यामुळे त्यांची देखील थकबाकी वाढेल. जर त्यांना पण त्यांची सोय करून घ्यायची असेल तर त्यांनी शासन त्यांना वेळोवेळी व्याज अदा करतं, या बेसवर त्यांनी फक्त आमच्याकडून मुद्दल रकमेचाच वसूल करावा अशी माफक अपेक्षा आम्हा शेतकऱ्यांची आहे.
इतर जिल्ह्यांमध्ये अं, काय परिस्थिती आहे याबाबत?
इतर जिल्ह्यांच्या बाबतीत आम्ही थोडं विचारणा केली असता तर जळगाव जिल्ह्याच्या बाबतीत थोडी माहिती अशी आलेली आहे की जल जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त मुद्दल रक्कम म्हणजे आजपासून तीन चार वर्षापूर्वी जी पद्धत आपल्याकडे होती nandurbar आणि धुळे जिल्ह्यात, तीच पद्धत आजही जळगावला चालू आहे. मग महाराष्ट्रातच जळगाव असताना जळगावला वेगळा निकष आणि धुळे nandurbar जिल्ह्याला वेगळा निकष असं असू शकत नाही. परंतु धुळे व nandurbar जिल्हा मध्यवर्ती बँक मागच्या वर्षी देखील शासनाने शून्य टक्के व्याज दराने कर्ज दिलं पाहिजे असं निर्देशित केलेलं असताना सुद्धा मागच्या वर्षी या बँकेने पॉईंट पन्नास पैसे आमच्याकडून वसूल घेतला होता. वास्तविक हा घेतलेला वसूल सुद्धा बेकायदेशीर आहे. शासन आम्हाला अपूर्ण रक्कम देते म्हणून आम्ही तुमच्याकडून हा पैसा घेतोय असं करून मागच्या वर्षी सुद्धा शून्य टक्क्याने न आकारता पॉईंट पन्नास पैसे आमच्याकडून व्याजावर वसूल घेतला होता. ते देखील चुकीचे होतं. त्यावेळेस देखील आम्ही वाहपो केला, परंतु बँकेने त्यावेळेस दाद दिली नाही. यावेळेस हा लढा आम्ही थेट राज्य शासनापर्यंत नेऊ आणि तोपर्यंत आम्ही वसूल देणार नाही आणि त्यानंतर जर बँकेने आमच्यावर वसूल आकारला तर तो वसूल आम्ही मान्य करून घेणार नाही, हे आम्ही स्पष्ट करतो.
शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला आतापर्यंत, यासाठी आपण कोणत्या कोणत्या अधि- अधिकाऱ्याशी संपर्क साधला?
आम्ही तालुक्याला आपले सहाय्यक निबंधक असतात, जे सहकार खात्याचे प्रमुख असतात, ज्यांच्या देखरेखीखाली सहकारी संस्था कार्यरत असतात. प्रथम तक्रार मी त्यांना केली. आपल्याकडे शहाद्याला महाले साहेब आहेत. महाले साहेब मला बोलले की मी बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी बोलतो ना, आपल्याला कळवतो. अद्याप त्यांच्याकडून या बाबतीत काही सूचना आलेली नाही. आता आम्ही लेखी स्वरूपात तक्रार तयार केली असून ही तक्रार जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था nandurbar यांना देणार आहोत. याची एक प्रत आम्ही बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेली आहे, संस्थेच्या चेअरमनला दिलेली विकास सोसायटीच्या, आणि एक प्रत आम्ही याची तालुकाला सहाय्यक निबंधक यांना दिलेली आहे.
आणि ह्यासाठी आम्ही मेलद्वारे मुख्यमंत्री, सहकार मंत्री यांना देखील मेलद्वारे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.